कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला आहे, या सोळा जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पीक विमा जमा, या पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. अग्रिम पीक विमा पंचवीस टक्के, राहिलेला पीक विमा पंच्याहत्तर टक्के सर्व शेतकऱ्यांना जमा. पीक विमाची लेटेस्ट अपडेट. पीक विमा दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बी पी हंगाम या सर्व हंगामातील पीक विमा जमा झाला आहे. शेतकरी अतिशय मेहनतीने जे काही आपली पिकं पिकवत असतात, परंतु त्यावरती जर काही नुकसान झालं तर सरकार पीक विमा देत असतं. पीक विमा आता कोणत्या शेतकऱ्यांना मंजूर झाला आहे हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. पीक विमाची रक्कमसुद्धा आपल्याला माहीत आहे. एक रुपया पीक विमा ही सरकारची महत्त्वाकांक्षी योजना दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीससाठी होती. खरीप आणि रब्बी असे दोन्ही हंगामामधील पीक विमा जमा आले आहे. आता काही शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा आलेला आहे, काहींना उरलेला पंच्याहत्तर टक्केसुद्धा पीक विमा आलेला आहे. टप्प्याटप्प्यात हे सर्व पैसे आता सर्व शेतकऱ्यांना येण्यास सुरुवात झालेली आहे. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. बत्तीस जिल्ह्यातील पैसे शंभर टक्के जमा होणार आहे. तसेच सोळा जिल्ह्यातील पहिले पैसे जमा होणार आहे. टप्प्याटप्प्यामध्ये सरकारने काही टप्पे ठरवून दिलेले आहे. एकूण सर्व शेतकऱ्यांना पीक विमा खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपले पैसे जर जमा झाले नसतील तर आपला के वाय सीचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा आपण फॉर्म भरताना चुकीची माहिती दिलेली असू शकते. आतापर्यंत बघा भरपूर शेतकऱ्यांना असे एस एम एस आलेले आहे. क्रॉपचा insurance P M F B Y जमा झाला आहे. आता यादी आपल्याला कशी तपासायची आहे? P M F B Y संकेतस्थळ हे सरकारचं पीक विमासाठी सरकारचं अधिकृत संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावरती यादी उपलब्ध आहे. आपल्या गावाला किती पीक विमा मंजूर झाला आहे, आपल्या कोणत्या क्षेत्रासाठी पीक विमा मंजूर झाला आहे, किंवा P M F B Y या पोर्टलवरती जाऊन शेतकरी लॉग इनवरती जाऊन आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे आणि लगेच आपल्याला कळू शकतं की कोणत्या क्षेत्रासाठी आपला पीक विमा मंजूर झाला आहे, किती पीक विमा मंजूर झाला आहे. यील्ड बेस पीक विमा आहे, जसं तुमचं पीक असेल त्याच्यानुसार आणि एरियानुसार पीक विमा हा थोडासा व्हेरी आहे. जे काय कंपन्या आहे या कंपन्यांना सरकारने सूचना दिली आहे, व्यवस्थित सर्वे करून पीक विमा द्यायचा आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पहा काय आहे मोठी अपडेट, चला तर सविस्तर चर्चा करूया. सुरुवातीला चॅनल जर तुम्ही नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट आजची आहे बघा. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. केंद्राने अतिशय एक दिलासादायक आता आता बातमी जाहीर केलेली आहे. दोन हजार चोवीस हंगामात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या सर्व शेतकऱ्यांना आता बघा वीस हजार रुपयेपर्यंत क्रॉप इन्शुरन्स जमा होणार आहे. महाराष्ट्र सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये ही अतिशय मोठी घोषणा केलेली होती. सर्व शेतकऱ्यांना आता हमीभावानुसार किंवा जे काही नुकसान झालं असेल त्याच्या यील्ड बेसनुसार कॅल्क्युलेशननुसार पैसे जमा होणार आहे. याच्यानुसार अग्रिम पीक विमा पंचवीस टक्के दिलेला आहे, पंच्याहत्तर टक्के पीक विमा झालेला. आता एकूण बघा या योजनेसाठी आत्तापर्यंत एकूण पाच हजार कोटी आहे, परंतु टप्प्याटप्प्यामध्ये जर बघितलं तर अठराशे कोटी रुपये आत्तापर्यंत निधी मंजूर केलेला आहे. बारा जून दोन हजार पंचवीसपासून या योजनेअंतर्गत निधी विक वितरित करण्यास परवानगी दिलेली आहे. सरकारने दिलेल्या आदेशानुसार सोळा ते पंचवीस तारखेच्या दरम्यान सर्व शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने एकूण पैसा जमा लवकरात लवकर जमा होणार आहे. आता बघा, पहिले सोळा जिल्हे कोणते आहे, कोणत्या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहे? तर सोळा जिल्ह्यातील बँकांना जे काही इन्शुरन्स कंपनी आहे यांनी ऑर्डर दिलेले आहे. या मोहिमेला आता वेग आलेला असून नुकसान भरपाईची रक्कम थेट डी बी टी मार्फत निसर्गामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होतं, पावसाअभावी असेल, अतिवृष्टी असेल किंवा पिकांचे जे काही नुकसान झालं आहे याचा थेट फायदा. आता बघा, ज्या शेतकऱ्यांचे पैसे अजूनही आले नाहीत त्यांना ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. के वाय सी प्रक्रिया अनिवार्य आहे. के वाय सी म्हणजे काय, आपले खाते जे बंद झालेले असतील त्याला आपला आधार कार्ड, पॅन कार्ड देऊन पैसे आपल्याला द्यायचे. आतापर्यंत बघा, पीक विम्यासाठी सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये विमा कंपन्यांनी आता उर्वरित एक हजार कोटी शेवटच्या दोन ते तीन दिवसामध्ये आता जमा व्हायला सुरुवात आहे. आता बघा, एकूण एक परिस्थिती कशी आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन हजार पाचशे सत्त्याण्णव कोटी, मागील हंगामातील सात सत सातशे सात कोटी, तसेच पीक कापणी पश्चात सहा कोटी आणि सध्यापर्यंत तीन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटी अशापर्यंतचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. राहिलेला जो हजार पंधराशे कोटीचा निधी आहे हा पण येत्या काही दिवसामध्ये जमा केलेला आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात पीक विमाची माहिती आपल्याला मिळाली नसेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. कारण का बघा, पीक विमा ही सरकारची योजना आहे, काही शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे, परंतु काही शेतकरी थोडक्यात हुकत आहे. का हुकत आहे? तर जे काय तुमचं के वाय सी असेल किंवा फॉर्म भरताना जे काही चुका केलेल्या असतील. आता बघा, नवीन हंगामाच्या जी काही पीक विमा आहे ही सुद्धा लवकरात लवकर चालू होणार आहे. आता यावर्षी जो आहे पर्सेंटेज वाईज कॅल्क्युलेशन आहे. मागच्या वर्षीचा एक रुपया पीक विमा याच्या सरकारने बदल केला आहे. नवीन पोर्टल आता लागू होणार आहे. सध्या अजूनही ते फॉर्म चालू झालेलं नाही. येत्या काही दिवसामध्ये आता बरं या योजनेचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. बीड, लातूर, सांगली, सातारा, धाराशिव, पुणे, पालघर, रत्नागिरी या सर्व ठिकाणच्या शेतकऱ्यांना आता हे आपल्याला लॉग इन कसं चेक करायचं आहे तर P M F B Y संकेतस्थळावरतीच आपल्याला जायचं आहे. इथं आपल्याला जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज कोणती किती शेतकरी पात्र आहे याची लिस्ट सविस्तरपणे या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्याला अजूनही पीक विमाची माहिती मिळाली नसेल तर सरळ आपल्या गावातील जे काही कृषी अधिकारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांच्याशी भेट घ्यायची आहे. ती आपल्याला सविस्तरपणे सांगू शकता की आपला पीक विमा का आलेला नाही, का आपल्या एरियाला पीक विमा मंजूर का झालेला नाही. सविस्तर माहितीसाठी आपण तालुका मंडल अधिकारी किंवा जे काय कंपनीची वेबसाईट आहे P M F B Y याच्यावरती हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, याच्यावरती संपर्क साधू शकता. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.